अंगणवाडी सेविकांना पंधरा हजार तर मिनी अंगणवाडी सेविकांना दहा, आशा सेविकांना आठ हजार वेतन देणार. तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि समोरील बेलला क्लिक करा. पाहूया बातमी सविस्तर. कर्नाटकात काँग्रेस सत्तेवर आल्यावर अंगणवाडी सेविकांचे मानधन पंधरा हजार प्रति महिना, मिनी अंगणवाडी कर्मचाऱ्यांचे मानधन दहा हजार, आशा कामगाराचे मासिक वेतन आठ हजार, मध्यान्ह भोजन कामगाराचे मासिक वेतन पाच हजार देण्यात येईल अशी घोषणा काँग्रेस पक्षाच्या सरचिटणीस प्रियंका गांधी यांनी केली. रविवारी शहरातील मलप्रभा मैदानावर आमदार अंजली निंबाळकर यांच्या प्रचारसभेत त्यांनी ही आश्वासने दिली. यावेळी काँग्रेस प्रभारी रणदीप सुरजेवाला, के पी सी सी कार्याध्यक्ष सतीश जारकीहोळी आदी उपस्थित होते. कर्नाटकात भाजपने दीड हजार कोटीची लूट केली. या लुटीतून किमान शंभर एम्स इस्पितळ उभारली गेली असती, तीस हजार स्मार्ट क्लासेस झाले असते, वीस लाख गरिबांना घरे मिळाली असती, पण हा पैसा नेत्यांच्या खिशात गेला. राज्यात अडीच लाख सरकारी नोकऱ्या रिक्त आहेत, त्यामुळे बेरोजगारी वाढली आहे. राज्यात काँग्रेसचे सरकार आल्यास अडीच लाख सरकारी रिक्त जागा भरल्या जातील असे आश्वासन त्यांनी दिले.